नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज तुम्हाला एक निवेदन आहे की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज इथे बनवते भेंडी फ्राय. तर त्यासाठी मी इथे भेंडी घेतली, पण आज आज आपण ह्याला भेंडी नाही म्हणू शकत, कारण भेंडी जी असते ती छोटी असते बोटा एवढी, आणि हे जे आहेत ते आमच्या गावातले गावठी भेंडे आहेत. पण पूर्वी काय व्हायचं, आमच्याकडे गावठी भेंडे पांढऱ्या कलरचे मिळायचे, पण आता तसे पांढऱ्या कलरचे भेंडे मिळत नाहीत. आता सगळीकडे म्हणजे कोकण असू देत की बाकी कुठेही असू देत, सगळीकडे हिरव्या कलरचेच हे भेंडे मिळतात. पण भेंडे जे असतात ते असे मोठे आणि लांब लचक असतात, त्याच्यामुळे आम्ही ह्यांना भेंडे म्हणतो. आणि छोटे जे बोटा एवढे असतात त्यांना आम्ही भेंडी म्हणतो. तर इथे मी ह्या भेंड्यांना स्वच्छ धुतलंय आणि पुसून घेतलंय, मीठ लावून पाच मिनटं ठेवलंय. आणि इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलंय, रवा घेतला आणि घरचा मच्छी मसाला घेतलाय आणि तो असा व्यवस्थित कोटिंग करून मी जवळजवळ दहा मिनटं तसेच ठेवलेले आणि दहा मिनटानंतर मी ह्याला फ्राय करायला घेतलेलं आहे. तर कोकणात काय व्हायचं पूर्वी, खूप छान पांढऱ्या कलरची भेंडी यायची आणि त्याला आम्ही पूर्वी धनगरी भेंडी म्हणायचो. पण आता ती भेंडी तेवढीशी कुठे मिळत नाही आणि टेस्टला पण खूप छान लागते आणि त्याची रेसिपी पण माझ्या चॅनेलवर आहे, ती तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे मी बघा तव्यावर तेल टाकलं आणि मस्तपैकी अशी भेंडी ही व्यवस्थित अशी ठेवून घेतली. काय झालेलं, शनिवार आलेला त्याच्यामुळे मुलांना नॉनव्हेज नव्हतं, रविवारी संकष्टी आली त्याच्यामुळे रविवारी सुद्धा नॉनव्हेज नाही. मग अशा वेळेस मुलं असू दे की कोकणातला माणूस असू दे, त्याला अजिबात नॉनव्हेज नाही तर चालतच नाही. मग म्हटलं करायचं काय, एक तर भेंडी फ्रायचा पर्याय असतो, नाहीतर मग काय नेहमीचा आपला ठरलेला असतो तो घरातला बटाटा बटाटा फ्राय. तर मग मी छानपैकी अशी भेंडी मुलांना फ्राय करून दिली आणि मुलांनी पण अगदी पोटभर आवडीने खाल्ली आणि पोटभर जेवलेत ते. तर तुम्हीसुद्धा अशी भेंडी तयार करा आणि मुलांना द्या कुरकुरीत एकदम क्रिस्पी बनवून. धन्यवाद.